नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्या वलावर मासे पकडण्यासाठी. आज एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मासे पकडून दाखवणार आहोत. इथे आम्ही कलावती दुर्ग आहे त्याच्या खाली जो वल आहे तिथे आलेलो आहोत मासे पकडण्यासाठी. इथे आता आपण ही छोटी बॉटल आहे ती सोडणार आहोत पाण्यात आणि तिला एक दोरी बांधलेली आहे. ही अशा पद्धतीने इथे होल केलेला आहे आणि पूर्ण बॉटलला होल पाडलेले आहेत छोटे छोटे. इथे बघू शकता तुम्ही किती छोटे छोटे मासे आहेत. ही दोरी बांधलेली आहे.
अरे तिकडून ताटली पण आणायची. ए बिंडू,
तुम्हाला इथे दिसत असेल या होलातून मासे जातात बाटलीमध्ये. या बाटलीमध्ये आपण शेव आणि बिस्किट टाकलेलं आहे माशांना खाण्यासाठी. एकदम सोपी पद्धत आहे मासे पकडण्याची.
ती ताटली पण भाषा बुरत नाही.
आता आपण एक तिसरी बॉटल टाकणार आहोत पाण्यामध्ये. आता तिथे पण हळूहळू मासे जायला लागलेत. ती शेव तेलकट असतं त्याच्यामुळे त्यांना वास येतो. या बाटलीचे ते बघू शकता तुम्ही भरपूर मासे आलेले आहेत.
किती ताटली घेऊन येईल.
आतमध्ये पण भरपूर गेलेले आहेत. आता आपण चौथी बॉटल टाकत आहोत पाण्यात. या पद्धतीने लहान मुलं पण मासे पकडतात. एकदम सोपी पद्धत आहे. बघू शकता लगेच मासे येतात. इथे बघू शकता तुम्ही भरपूर मासे बाटलीमध्ये गेलेले आहेत. आता आपण ते मा बाटलीमधले मासे काढून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही किती मासे आहेत. हे आता सगळे आपण काढून घेऊ. आता बाटलीतले मासे आपण काढून घेऊ.
भरपूर मासे आलेले आहेत. आता परत आपण बाटली ठेवणार आहोत. आता एक वेळा आपण मासे काढलेले आहेत. आता दुसऱ्यांदा बाटली आपण टाकणार आहोत. परत त्यात शेव आणि बिस्किट टाकलेलं आहे. तुम्हाला दिसत असतील इथे छोटे छोटे मासे आलेले आहेत. परत पाच मिनिटात आपण बाटली काढणार आहोत.
अशीच होते ना.
आता ही दुसरी बॉटल आहे, ती आपण काढून घेऊ. यात पण बरेच मासे आलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. हे पण आपण डब्यात काढून घेऊ.
थोडा बघ.
आता ही आपण चौथी बॉटल काढणार आहोत. बघू शकता किती मासे आहेत तिथे.
एक मोठा आहे.
बघू शकता किती मासे आहेत त्यात. आता हे आपण एका डब्यात काढून घेऊ. आता या दुसऱ्यांदा आपण बॉटल टाकलेल्या, त्यात पण बघू शकता तुम्ही भरपूर मासे आलेले आहेत. आता हे पण काढून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही कसं ताजे ताजे मासे, भरपूर मासे भेटलेले आहेत आपल्याला.
डबा डबा खाली कर.
हे पण एवढे भेटलेले आहेत मासे आपल्याला. आता दुसऱ्या बॉटलमधलं काढून घेऊ आपण. आता एक दुसरी बॉटल आपण होतो, त्यात पण भरपूर मासे आलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही एकदम जिवंत ताजे ताजे मासे. काही मोठे पण आहेत, काही बारीक आहेत. हे मासे आपण नदीचे आणलेले आहेत. हे दोन तीन पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या माशामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. एक चमच मीठ घालते, हळद अर्धा चमच, आगरी कोळी मसाला तीन चमच घालते, गरम मसाला घालते अर्धा चम्मच. सर्व मासे आता आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. हे मासे आपण आमच्या आगरी पद्धतीमध्ये बनवतो. आता यात आपण ठेचलेला लसूण घालून घेऊ. ठेचलेला लसूण घालून घेते. गॅसवर आता तवा ठेवलेला आहे गरम करत, त्यात आपण तेल घालून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, त्यात आता आपण हे मासे सोडून घेऊ. छान असे कुरकुरीत मासे झालेले आहेत आपले. हे आपण तांदळाच्या भाकरीसोबत खाणार आहोत.